अण्णाभाऊ साठेच कर्तृत्व एक पदरी एक रंगात बुडवून चालणार नाही हा व्यापक अशा भूमिका जगणारा आणि विचार अभिव्यक्त करणारा माणूस आहे संबंध विश्वाची कल्पना आणि विश्वाचं कल्याण विश्वाची शांतता अण्णाभाऊच्या भूमिकेमध्ये आपल्याला शोधता येते सापडते अण्णाभाऊचं साहित्य हे विविध व्यक्तिरेखानी विविध प्रवृत्तीच्या व्यक्तिरेखानी प्रतिबिंबित झालेलं साहित्य आहे समाजातलं जिवंत वास्तव आपल्या साहित्यामध्ये अण्णाभाऊने अभिव्यक्त केलं आणि म्हणून त्यांचं साहित्य मराठीपुरतं मर्यादित नाही पंचवीस सव्वीस भाषांमध्ये भाषांतरित झालेलं अण्णाभाऊचं साहित्य हे अफाट आहे एकतीस कादंबऱ्या लिहिल्या अडीचशे कथा लिहिल्या जवळजवळ तेरा वगनाट्य आहेत तीनशे गाणी आहेत आणि सात चित्रपट अण्णाभाऊच्या नावावर आहेत चित्रपट कथा कादंबरी आणि वगनाट्यामध्ये रमणारा हा माणूस तमाशाचा उद्धार करणारा माणूस संबंध श्रमिक आणि दलितांची बेरीज करणारा माणूस सांस्कृतिक मानदंडांची एकत्र बेरीज करणारा माणूस अण्णा भाऊने भीमराव आंबेडकरांना स्वीकारले अण्णाभाऊने मार्ग स्वीकारला अण्णाभाऊने लोकमान्य टिळक स्वीकारले अण्णाभाऊने अमर शेख स्वीकारले अण्णाभाऊने आचार्य आद्रे स्वीकारले अण्णाभाऊने संबंध श्रीपाद अमृत डांगे स्वीकारले अण्णाभाऊची संबंध खांडेकरांची प्रस्तावना त्यांनी स्वीकारली आणि अशा अनेक भूमिका सांस्कृतिक भूमिका अण्णाभाऊंच्या एकात्मतेचं वैशिष्ट्य आहे भारतीय एकात्मता आणि विश्वात्मक एकात्मता सिद्ध करणारा हा माणूस आहे आणि अशा माणसाला संबंध देशाच्या सरकार भारत सरकारनं भारतरत्नापासून बाजूला ठेवणंही योग्य होणार नाही ना। पण भीक मागून अशा प्रकारचं प्रकार मागणं हे आम्हाला लाचारीचं वाटतं सन्मानानं अण्णाभाऊला भारतरत्न मिळाला तर ती फार आनंदाची गोष्ट आहे पण जो विश्वरत्न आहे ज्याला विश्वरत्न पुरस्काराने सन्मानित करावं अशा प्रकारचा माणूस असेल तर त्याला भारतरत्न ही कमी दर कमी पात्रतेची अशा प्रकारची पदवी मला वाटते आणि माझ्या दृष्टीनं तरी अण्णाभाऊ विश्वरत्न पदवी देण्याच्या लायकीची आहे अशा श्रेष्ठ लेखकाला अशा श्रेष्ठ शाहिराला श्रेष्ठ मानवतावादी भूमिकेला आणि सर्वात्मक अशा प्रकारच्या कल्याणाची भूमिका एकात्मक जगणाऱ्या सांगणाऱ्या सिद्ध करणाऱ्या पेरणाऱ्या माणसाला मी अभिवादन करतो आणि माझे शब्द सांगतो